नमस्कार मंडळी, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे शेंगदाण्याचे लाडू. हे लाडू बनवत असताना यामध्ये जराही तूप घातलेलं नाहीये, यामध्ये जराही तूप घातलेलं नाहीये, तेल घातलेलं नाहीये, तरीसुद्धा एकदम व्यवस्थित असे हे लाडू वळले गेलेले आहेत. आणि एक किलो लाडूसाठीचं परफेक्ट प्रमाण इथे आपण बघणार आहोत. हे लाडू एकदा बनवून ठेवले तर जवळपास दोन महिने आरामात टिकतात आणि मुलं शिकण्यासाठी बाहेर जातात, हॉस्टेलवर राहतात आणि मग त्यांच्यासाठी असं प्रत्येक आईला वाटतं की काहीतरी पौष्टिक बनवून द्यावं, तर तुम्ही हे शेंगदाण्याचे लाडू त्यांच्यासाठी देऊ शकता. आणि यामध्ये आपण जराही तूप वापरलेलं नाहीये किंवा तेल वापरलेलं नाहीये आणि हे लाडू उपवासाला चालतात. मुलांच्या लहान भुकेसाठी शेंगदाण्याचे लाडू हा एक बेस्ट ऑप्शन आहे आणि तुम्ही सुद्धा रोज एक लाडू खाऊ शकता. खूप पौष्टिक आहे, पटकन बनतात. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सगळ्यात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. तर इथं मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आपण हे शेंगदाणे आधी भाजून घेऊयात. आता मंद ते मध्यम आचेवर हे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेऊयात. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. गॅस मोठा केला आणि मग शेंगदाणे जर भाजले तर काय होतं की शेंगदाणे वरून लवकर भाजले जातात पण आतमध्ये कच्चे राहतात आणि मग शेंगदाणे अशा आतमध्ये कच्चे राहिले की मग लाडूसुद्धा खमंग होत नाहीत आणि आतून वास धरू शकतात आणि मग असे लाडू जास्त दिवस टिकत नाहीत. त्यामुळे शेंगदाणे छान मंद ते मध्यम आचेवर खमंग असे भाजून घ्यायचे. तर इथं आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत साधारण एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये आणि छान खमंग असे भाजलेले आहेत, तुम्ही बघू शकाल. शेंगदाणे जास्त काळपट करायचे नाहीत, असे तांबूस रंगावर छान साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे. छान भाजलेले. आता गॅस बंद करूयात आणि हे भाजलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊयात. भाजलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता हे शेंगदाणे थंड होण्यासाठी असेच बाजूला ठेवूयात. तर शेंगदाणे इथं संपूर्णपणे थंड झालेले आहेत. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि मिक्सरवर ह्याला थोडंसं जाडसर बारीक करून घेऊयात.
तर शेंगदाणे आपण हे बारीक करून घेतलेले आहेत, तर एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. मी शेंगदाण्याची साल काढलेली नाहीये, तुम्हाला काढायची असेल तर तुम्ही काढू शकता. तर आता याचप्रमाणे आपण उरलेले शेंगदाणे सुद्धा असेच बारीक करून घेऊयात. तर इथं सगळे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण जेवढे शेंगदाणे घेतले तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. म्हणजे इथं आपण अर्धा किलो शेंगदाणे घेतले होते, त्यासाठी अर्धा किलो गूळ मी इथं बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालूयात. गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी करू शकता किंवा वाढवू शकता. आता हाताने हे थोडंसं मिक्स करून घेऊयात. गूळ आणि शेंगदाण्याचा कूट असा हाताने एकत्र करून घ्यायचा आहे. यामध्ये आपण तूप किंवा तेल वापरणार नाहीये. आता गूळ आणि शेंगदाण्याचा कूट असा हाताने मिक्स करून घेतला की आता यातलं थोडंसं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि मिक्सरवर बारीक करून घेऊयात. तर गूळ आणि शेंगदाण्याचा कूट हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता हे एका भांड्यात काढून घेऊयात. आता उरलेलं मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सगळं मिश्रण बारीक करून घेऊयात. तर हे सगळं मी मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे आणि याला छान बाइंडिंग आलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. यामध्ये अजिबात तूप वगैरे घालायची गरज नाहीये, त्याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे. चला आता आपण ह्याचे लाडू तयार करून घेऊयात. मध्यम आकाराचे असे लाडू ह्याचे वळून घेऊयात. तर मध्यम आकाराचा हा लाडू मी इथं तयार करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकाल एकदम मस्त झालेला आहे. तर आता याप्रमाणेच आपण सर्व लाडू तयार करून घेऊयात. तर इथं सगळे लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. तर इथं आपण अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो शेंगदाणे वापरले, त्यामुळे वजनी प्रमाणात आपले एक किलो लाडू भरलेले आहेत आणि तसं म्हणाल तर बत्तीस लाडू मध्यम आकाराचे इथं तयार झालेले आहेत. आणि तुम्ही सुद्धा शेंगदाण्याचे लाडू नक्की बनवा आणि कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.